S T महामंडळ अंतर्गत सतरा हजारपेक्षा जास्त जागांसाठीची कंत्राटी पदभरती प्रक्रिया ही राबवली जाणार होती. गेल्या महिन्यामध्ये याबाबतची आपण व्हिडिओ सविस्तर अपडेट घेतली होती. त्याचबरोबर यासाठीची निविदा टेंडर हे जाहीर केलं जाणार होतं. अधिकृत जी वेबसाईट आहे महाराष्ट्र एस टी महामंडळांतर्गत याबाबतची अपडेट देण्यात आली होती. मात्र त्यानंतरनं ही पदभरती प्रक्रिया पूर्णपणे रखडली आहे. याबाबतच्या ज्या अपडेट आहेत, नवीन अपडेट या आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. बहुतांश जे विद्यार्थी आहेत यांच्या कमेंट यूट्यूब चॅनलवर, त्याचबरोबर टेलिग्राम असेल, व्हॉट्सअपद्वारे आल्या होत्या की जी एस टी महामंडळाची पदभरती होणार होती ही कुठे रखडले, अद्यापर्यंत का आली नाही, टेंडर का आलं नाही, कधीपर्यंत जाहिरात येऊ शकते, नक्की सध्याची परिस्थिती काय आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये सध्याची जी स्थिती आहे एस टी महामंडळाच्या पदभरतीची ही आपण जाणून घेणार आहोत. एस टी महामंडळासाठी राज्य शासनामार्फत टेंडर जारी होणार होतं, मात्र सध्याच्या स्थितीनुसार तारीख पे तारीख अशी परिस्थिती सध्या सुरू आहे. तर पाहूयात एस टी महामंडळ, महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ यांच्या अंतर्गत भरतीची जाहिरात ही कधी येईल याबाबत विद्यार्थ्यांमध्ये मोठू मोठी जी उत्सुकता आहे आणि चिंता आहे याचं कारण आहे सरकारवर. सरकार जे आहे तारीख पे तारीख देऊन सध्या उशीर करत आहे. सगळी माहिती जाणून घेऊयात. तत्पूर्वी Naukar Bharti या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, म्हणजे सगळ्या महत्त्वाच्या ज्या अपडेट आहेत भरतीबाबतच्या तुमच्यापर्यंत वेळेवर पोहोचतील. तर पाहू शकता सध्याच्या स्थितीनुसार सरकारने सगळ्यात अगोदर तारीख दिली होती एस टी महामंडळासाठी सोळा डिसेंबरला टेंडर निघणार असं म्हटलं होतं. नंतर पुन्हा तारीख चेंज होऊन पंचवीस डिसेंबर झाली होती. आता पुन्हा जी नवीन तारीख देण्यात आली आहे एक जानेवारीला टेंडर येणार असं सांगितलेलं आहे. तर असा सध्या हा सगळा खेळ सुरू आहे, ज्यामुळे विद्यार्थ्यांच्या भविष्याशी सुद्धा खेळ होत असल्याची भावना आहे. आता एक सरकारी नोकरी असल्याने विद्यार्थी प्रतीक्षा करत आहेत, पण सतत उशिरा होत आहे. जर टेंडर यायला एवढा वेळ लागतोय तर जाहिरात यायला अजून किती वेळ लागू शकतो याचा अंदाज तुम्ही घेऊ शकता. आता उदाहरणार्थ सरकार निवडणुकानंतर स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका ह्या जानेवारीपर्यंत संपतील, भरती येणार असे सांगितलं होतं, पण तरीही टेंडर प्रक्रिया हे रखडली आहे आणि हा उशीर विद्यार्थ्यांच्या करिअरवर परिणाम करतो. त्यामुळे याच्यावर दबाव आणून पाहू शकता यासाठी जे परिपत्रक आहेत यामध्ये विनंती असेल किंवा यामध्ये आपण काय म्हणतो जेव्हा आपण यासाठीचे जे विनंती म्हणजे परिपत्रक जे आहेत अर्ज हे देणं आवश्यक आहे शासनासाठी, म्हणजे ही भरती प्रक्रिया राबवण्यासाठी यामध्ये निविदा देणं आवश्यक आहे.
तर सरकारी भूमिका काय आहे सतरा हजार कॉन्ट्रॅक्ट बेस या भरतीसाठीची? सरकारने स्पष्टपणे सांगितलं आहे की सतरा हजार जागा ह्या फक्त कॉन्ट्रॅक्ट बेसवर कंत्राटी पद्धतीने भरल्या जातील आणि त्याच्यानंतर न पुढे यामध्ये जे कंत्राटी पद्धतीने भरलेले जे का यामध्ये कर्मचारी असतील त्यांच्यासाठी पुन्हा त्याच्यानंतरनं त्यांना कायमस्वरूपी करण्यात येईल. मात्र तीन वर्ष तरी ते कंत्राटी स्वरूपात भरले जातील, परमनंट या असणार नाही आहेत. कारण नवीन आठ हजार बस येणार असून त्यासाठी चालक, वाहक, सहाय्यक इत्यादी पदे हे कंत्राटी तत्वावर भरायचे आहेत. यामध्ये अधिवेशनामध्ये सुद्धा मंत्री जे आहेत यामध्ये प्रतापजी सरनाईक यांना विचारलं की मागील भरती परमनंट झाल्या, मग आता कॉन्ट्रॅक्ट बेस का? म्हणजे या अगोदरची पद भरती प्रक्रिया एस टी महामंडळाच्या हे कायमस्वरूपी परमनंट झाल्या होत्या, मात्र आता ही भरती प्रक्रिया अशा पद्धतीने का घेतली जात आहे, म्हणजे कंट्रॅक्ट कंत्राटी पद्धतीने कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर का? तर यावर उडवाउडवीची उत्तरं जी आहेत हे दिली गेली होती अधिवेशनामध्ये. तर संघटनेचं म्हणणं असं आहे की कॉन्ट्रॅक्टवर पगार चांगला, तीस हजाराहून अधिक पगार मिळेल आणि त्याच्यानंतर यामध्ये वाढ होईल, पण तीन वर्षानंतर काय हा प्रश्न त्यांच्यासाठी असणार आहे. तीन वर्ष झाल्यानंतर पुढे त्यांना अजून वाढ दिली जाईल, कायमस्वरूपी केले जाईल का त्यांना नवीन नोकरी शोधावी लागेल, हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न असणार आहे. विद्यार्थी फक्त परमनंटची मागणी जी आहे निवेदनं देत आहेत. तर पाहू शकता कारण कॉन्ट्रॅक्ट बेसिस हे पूर्णपणे अस्थिर आहे. तर सध्याच्या परिस्थितीनुसार कोणत्या गोष्टीसाठी तुम्हाला निवेदन देणं आवश्यक आहे सरकारवर दबाव टाकण्यासाठी? तर यामध्ये जर पाहिलं तर पदभरती प्रक्रिया टेंडर अजून नाहीये, तर जाहिरात लवकर आणण्यासाठी जे आहे निवेदन देणं आवश्यक आहे. दुसरी गोष्ट म्हणजे कंत्राटी जी आहे तीन वर्षानंतर जर समजा ठीक आहे तीन वर्ष कंत्राटी देत आहे तर तीन वर्षानंतर न परमनंट जे आहे यामध्ये कायमस्वरूपी करण्यासाठी निवेदन देणं आवश्यक आहे. तरी भरती जी आहे स्थिरता कशी आहे, तर कायमस्वरूपी नोकरी नसणार आहे, तीन वर्ष करार आणि नंतर अनिश्चित असेल. कॉन्ट्रॅक्ट कॉन्ट्रॅक्ट बेसिस जी आहे एस टी महामंडळाची सतरा हजारपेक्षा जास्त जागांसाठीची ती या पद्धतीने असेल. यामध्ये पगार जो आहे हा चांगला असेल, चांगले लाभ मिळतील. सुरुवातीला तर ती तीस हजार प्लस आहे, पण मर्यादित असणार आहे, कारण तीन वर्षानंतर पुढची परिस्थिती काय आहे याची कोणालाही माहिती नाही की कायमस्वरूपी करतील किंवा काय होईल. शक्यता जास्त असते कायमस्वरूपी होण्यासाठी, कारण तीन वर्षानंतर शासकीय ही नोकरी असल्यामुळे त्याच्यामध्ये संधी ह्या मिळू शकतात. सरकारचं कारण काय आहे, मागीलप्रमाणे नवीन आठ हजार बससाठी ही भरती करायची आहे, त्यासाठी कंत्राटी पद्धतीने हे केली जाणार आहे असं कारण हे सांगितलं जात आहे. तर सरकार कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर भरती करून निवडणुकांपूर्वी चांगले हे दाखवतं आणि नंतर परमनंट करण्याचा प्लान असू शकतो, कारण निवडणुकीमध्ये हे लोकप्रिय निर्णय जे आहे अशा पद्धतीचे घेतले जाऊ घेतले जातात. यामुळे तीन वर्षानंतर न कदाचित तुम्हाला कायमस्वरूपी जे आहे हे केलं जाऊ शकतं. मात्र सध्याच्या परिस्थितीनुसार ही कंत्राटी असणार आहे, कंत्राटी पदभरती सतरा हजार जागांसाठीची. तर विद्यार्थ्यांचे प्रयत्न काय चालू आहेत, आर टी आय असेल, निवेदनं हे केली जात आहेत. विद्यार्थी संघटनांनी यामध्ये सक्रिय भूमिका घेतली आहे, ज्याचा परिणाम होत आहे. आर टी आय असेल, माहितीचा अधिकारान्वये माहिती मागवली असता सरकारने जे उत्तर दिलंय की आठ हजार बस येणार आणि यासाठी कंत्राटी पदभरती शंभर टक्के होणार आहे. निवेदनं जी आहेत विद्यार्थी ग्रुप्स संघटना आणि सरकारला निवेदनं दिली आहेत, ज्यामुळे दबाव जो आहे यावर वाढला आहे. अधिवेशनामध्ये मंत्री यांनी कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर प्रश्न उपस्थित केला होता. यावर क्रिया प्रक्रिया वारंवार निवेदनं, आर टी आय करा अशी सध्याची जी परिस्थिती आहे ही केली जात आहे. यामुळे परमनंट जे आहे म्हणजेच कायमस्वरूपी होण्याची शक्यता ही वाढू शकते. पण हे प्रयत्न प्रभावी ठरले आहेत. भविष्यात यामध्ये तीन वर्षानंतर कायमस्वरूपी होण्याची शक्यता सगळ्यात जास्त आहे. या अगोदरची जी पदभरती झाली होती दोन हजार एकोणीसमध्ये त्यामध्ये कायमस्वरूपी करण्यात आलं होतं, सरळ कायमस्वरूपीच भरती होती. दोन हजार एकोणीसची भरती ही एस टी महामंडळाची परमनंट बेसवर झाली होती, पूर्णपणे करार पद्धती यामध्ये नव्हती. तर मागील भरतीतही परमनंट झाल्या, म्हणून विद्यार्थी विचारतात की आत्ता कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर कंत्राटी पद्धतीने का, तर तेव्हा कोणताही कॉन्ट्रॅक्टचा मुद्दा नव्हता. आता सरकार नवीन बसचं कारण देत आहे आणि या कारणामुळे कंत्राटी पदभरती प्रक्रिया राबवली जाते असं सांगितलं जात आहे. परंतु जर निवेदनं दिली तर शंभर टक्के यामध्ये कायमस्वरूपी होण्याची शक्यता जास्त आहे. भविष्यातील अपेक्षा एस टी महामंडळाच्या या भरतीसाठीच्या कशा असू शकतात, तर भरती ही शंभर टक्के होणार आहे. फक्त एक ते दोन दिवस यामध्ये एकतीस डिसेंबर नंतरची प्रतीक्षा आहे. एकतीस डिसेंबर नंतर पुढच्या महिन्यामध्ये टेंडर येऊन जाहिरात हे निघू शकते. टेंडर हे एक जानेवारीपर्यंत निघेल. कोणती कंपनी घेईल यावर भरतीची सुरुवात अवलंबून आहे. आता टेंडर जे आहे निघाल्यानंतर कोणत्या कंपनीकडे हे टेंडर जात आहे, पास होत आहे, त्याच्यानंतर त्या कंपनीमार्फत पदभरती प्रक्रिया राबवण्यासाठीची प्रक्रिया केली जाईल. आता यामध्ये परीक्षा असेल, सरळ मुलाखत असेल का कसं असेल याबाबतची अपडेट आपल्याकडे मिळेल, कारण सध्या तरी कंपनी कोणती आहे हे स्पष्ट झालेलं नाहीये. टेंडर नंतर ते स्पष्ट होईल. या कारणामुळे सध्या चार महिने वाट पाहिली आणि आता पाहू शकता तुम्ही सज्ज होऊ शकता, कारण टेंडरची प्रक्रिया झाली की त्याच्यानंतर ही जाहिरात लवकरच येणार आहे सतरा हजारपेक्षा जास्त जागांसाठी. आणि यासाठी जेवढे जास्त शक्य होईल तेवढे निवेदनं तुमच्या स्तरावरून देणं आवश्यक आहे.
निवडणुकीनंतरनं त्याच्यामध्ये कायमस्वरूपी होण्याची शक्यता ही वाढू शकते. तर यामुळे तयारी करणं एस टी महामंडळासाठीच्या भरतीसाठी आत्ता आवश्यक आहे, कारण लवकरच ही जाहिरात हे निघू शकते. सध्याच्या परिस्थितीनुसार तारीखच्या तारखा वाढत होत्या, आता मात्र जानेवारीमध्ये शंभर टक्के टेंडर निघण्याची शक्यता ही जास्त आहे आणि टेंडर आल्यानंतर ना कंपनी निश्चित होईल आणि त्याच्यानंतर ना पदभरतीची जाहिरात ही जाहीर केली जाईल. कशा पद्धतीने घेतली जाईल, प्रक्रिया कशी असेल ही सुद्धा अपडेट लवकरच आपल्याकडे प्राप्त होईल. की परीक्षा असेल, सरळ मुलाखत असेल किंवा इतर कोणत्या पद्धतीने यामध्ये उमेदवारांचं सिलेक्शन केले जाईल, सगळी माहिती लवकरच उपलब्ध होईल. तर एस टी महामंडळांतर्गत या सतरा हजारपेक्षा जास्त कंत्राटी पदभरतीसाठीच्या सगळ्या पुढच्या महत्त्वाच्या अपडेट मिळवण्यासाठी नोकर भारतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.